श्रीकृष्ण जन्माचे अभंग. पापी जे अभक्त दैते मातले ते फार, धरणीशी झाले ओझे त्यांचे. दिधलाशे त्रास ऋषी मुनी सर्वा, न पूजिती देवा कोणी एक. राहियले यज्ञे मोडिले कीर्तन, राहियले यज्ञे मोडिले कीर्तन. पळाले ब्राह्मण दैत्या भेने, पळाले ब्राह्मण दैत्या भेने. वस्त्ररूपी पृथ्वी ब्रह्मया पाशी जाय, नेत्री वाहे तोय सांगतशे. बुडविला धर्म अधर्म झाला फार, सोसवेना भार मज आता. ब्रह्म इंद्र आणि बरोबरी शिव, चालियेले सर्व क्षीराब्धीशी. नामा म्हणे आता करीतील स्तुती, सावधान चित्ती परिसावे. वासुदेवा ऋषिकेशा माधवा मधुसूदना, करिता ती स्तवना पुरुषसूक्ते. पद्मनाभा त्रिलोक्येशा वामना ऋषी शेषशायी, आम्हा कोणी नाही तुझ विन. जनार्दना श्रीहरी वत्सला गरुडध्वजा, पावा दोक्ष जाता आम्हा. वराहा पुंडलिका नृसिंहा नरांधका, वैकुंठनायक देवराया अच्युता शाश्वता अनंता अज अव्यक्ता, कृपेच्या भया देयाता अभया देयाता. नारायणा देव अधोक्षजा वैकुंठ भंजना, करी रे मर्दना दुष्टाची या. चक्र गदा शंख पाणी नरोत्तमा, पाव पुरुषोत्तमा दासा तुझ्या. रामा हयग्रीवा भीष्मा रौद्र भवा, आश्रय भूता सर्वा तुझ्यासे. श्रीधरा श्रीपती बहु ब्रह्मा मेघश्यामा, लेकुरे आम्हा पावतो रे. नामा म्हणे ऐसे करिता स्तवन, तोषिला भगवान क्षीराब्धीत.